हॅलो, नमस्कार. Sharad fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या जाहिराती पाहणार आहोत. बघा, ह्या जाहिराती पाहण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअरसुद्धा करा. ओके, त्यांना सबस्क्राईब करायला भाग पाडा. बघा, तुम्ही जर खरंच इंटरेस्टेड असाल आणि या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायला तयार असाल तर मी तुम्हाला आता जाहिराती पटापट दाखवणार आहोत. काही महत्त्वाच्या जाहिराती आहेत, त्या संदर्भात तुम्ही आता आपला जाहिरातीकडे लक्ष द्या आणि चॅनलला जॉईन पण करू शकता. ओके, बघा, पहिली जी जाहिरात आहे ती आहे राजापूर तालुका एज्युकेशन सोसायटी राजापूर या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थेच्या नवनवीन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय राजापूर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, अ जिल्हा रत्नागिरी येथे शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये उच्च माध्यमिक विभागासाठी शिक्षण सेवक पद भरायचे आहे. हे बघा, शिक्षण सेवक पद भरायचं आहे. तर इच्छुक अर्हता प्राप्त उमेदवारांनी आपले स्वहस्ताक्षरातील अर्ज, शैक्षणिक कागदपत्रांच्या सत्यप्रती व पासपोर्ट साईज फोटोसह शनिवारी दिनांक म्हणजे सत्तावीस तारखेला, ओके, सत्तावीस जुलैला अध्यक्ष राजापूर तालुका एज्युकेशन सोसायटीद्वारा नवजीवन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मधीलवाडा, मुक्काम पोस्ट राजापूर, जिल्हा Ratnagiri, pin code four one six seven zero two यांना पाठवावे. काय करायचं आहे, सत्तावीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचे अर्ज या ठिकाणी पाठवू शकता. ओके, स्वहस्ताक्षरातील अर्ज आता पाठवताना या पत्त्यावर पाठवायचा. ओके, ठीक आहे. तर हे पद आहे, पदाविषयी आता त्यांनी अतिशय सुटे सूट म्हणजे कसं सुरळीत आणि व्यवस्थित माहिती दिलेली आहे. पदांचं नाव शिक्षण सेवक आहे, एम एस सी द्वितीय श्रेणीत आणि बी एड पाहिजे, म्हणजे M S C second class plus B Ed. म्हणजे हे कशासाठी आहे, तर हे ज्युनियर कॉलेजसाठी जागा असली पाहिजे. शिक्षण सेवकाचं एकच पद आहे रसायनशास्त्र या विषयामध्ये आणि शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. ओके, संस्था अल्पसंख्याक दर्जा मान्यता आहे, अल्पसंख्याक संस्था आहे. हा लक्षात ठेवा. ही जाहिरात जी आहे ही जाहिरात आज अठरा जुलैला ओके पेपरमध्ये आलेली आहे. तर ही सही आहे या ठिकाणी सचिवांची, प्राचार्याची सही वगैरे तुम्हाला दिसत आहेत, ते पाहून घ्या आणि अध्यक्षांचे पण सही आहे. ओके, अस्सल जाहिरात, ओरिजिनल जाहिरात आहे. नंतरची जाहिरात जी आहे ही थोडीशी महत्त्वाची आहे, पण तुम्हाला दिसणार नाही. हे एम म्हणजे महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनची जाहिरात आहे. हे बघा, याचे सी I N number आहे, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र अंडरटेकिंग. हा, ही मॅनेजर अकाउंटंटसाठी आहे, अकाउंट्स. या ठिकाणी एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे चार्टर्ड अकाउंटचा. ओके, हे बघा. आणि अनुभव पण त्याने विचारलेला आहे, दहा वर्षाचा अनुभव त्या सेवेमध्ये असायला पाहिजे. या ठिकाणी पेमेंट मस्त दाबून मिळतो बाबा. हे बघा, पे स्केल आहे. पे स्केल सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशेपर्यंत आहे. आणि जर इफेक्टिव्ह जर कॅन्डिडेट असेल, म्हणजे समजा स्किल्ड असेल, तर त्याला जास्त पण मिळू शकतो. अलाउन्स आहे as per rules. Age maximum आहे, कमीत कमी तुमचं वय जे आहे की जास्तीत जास्त तुमचं वय या संदर्भात त्यांनी माहिती दिली. जास्तीत जास्त चाळीस असायला पाहिजे लागत्या वेळेस. लागल्यानंतर तुमचं वय वाढलं तर काही हरकत नाही. ओके, अशा प्रकारचे हे आहे. आणि वर्क ऑफ प्लेस आहे, तुम्ही मुंबईला पण राहू शकता. At Mumbai. Company reserves the rights to transfer any other place. कंपनीला अधिकार आहेत ते तुम्हाला कोणत्या क्षणी आणि कोणत्या वेळेस कोणत्याही ठिकाणी ट्रान्सफर करू इच्छितात. Application should be sent to the Chief Administrative Officer, M S I D C, along with C V on or before seventh August दोन हजार चोवीस. बघा, जे हे मोठे अधिकारी लोक जर माझी जाहिरात पाहत असेल तर त्यांना सांगू इच्छितो की ही जाहिरात त्यांच्या फायद्याची आहे. जर तुमच्या इच्छुक असेल तर तुम्ही त्या ठिकाणी हे या अर्जाला अनुसरून तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय पण करू शकता. हे आजच अठरा तारखेला जाहिरात आली आहे. तुम्ही पटकन सी व्ही सेंड करा आणि तुम्ही जर खरंच सम चांगले असाल तर मला थोडीशी आर्थिक मदत पण करू शकता. आपल्या चॅनलला जॉईन करून तुम्ही तीस ते पन्नास, कधी कधी ऐंशी रुपयापर्यंतसुद्धा मदत करू शकता. मदत, तुमची मदत म्हणजे मला सहकार्य होईल. जरा अत्यंत परिस्थिती जरा आपली नाजूक असल्यामुळं तुम्ही समजू शकता. ओके, नंतरसुद्धा आपण या या ठिकाणी सुद्धा जाहिराती आहे त्या पाहू शकतो. हे आहे मित्रांनो सिनियर कॉलेजची जाहिरात आहे. ओके, बघा, प्रत्यक्ष हलकर्णी महाविद्यालय हलकर्णी आहे, गारगोटी संचलित, एस टी बसस्टँडजवळ, हलकर्णी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. ओके, विद्यापीठ मान्यता प्राप्त आहे. वॉक इन इंटरव्ह्यू आहे. मुलाखत दिनांक एकवीस जुलै आहे. वेळ सकाळी ठीक अकरा वाजता पण ते बारा वाजता सुरू होते. तर शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसकरिता आमच्या हे कायम विना अनुदानित तत्वावरील महाविद्यालयात स्थानिक निवड समितीतर्फे खालील विषयासाठी तासिका तत्वावरील सहाय्यक पदे किंवा सहाय्यक प्राध्यापक पदे आणि शिक्षकेतर कर्मचारी, सोबतच शिक्षकेतर कर्मचारी पदे या भरायचे आहेत. पण हे कॉलेज नॉन ग्रांटेड असल्यामुळं घेऊ शकतात ते. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, जेव्हा जेव्हा सिनियर कॉलेजच्या जाहिरात येईल त्या सिनियर कॉलेजच्या जाहिरातीमध्ये जे पी जी आहे म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन जे झालेलं आहे ते बी प्लस असायला पाहिजे. म्हणजे काय, कॅटेगरीवाल्या लोकांसाठी पन्नास टक्केच्या वर असायला पाहिजे आणि ओ बी सी प्लस ओपनवाल्यांसाठी पंचावन्न टक्केच्या वर मार्क्स असायला पाहिजे. त्याला बी प्लस असं म्हणतात. फर्स्ट क्लास असला तरी चालतो. आणि सोबतच नेट किंवा सेट किंवा पी एच डी. ओके, म्हणजे नेट असलं तरी लागतं, सेट असलं तरी पण लागतं आणि नेट सेट नसेल पी एच डी असेल तरी पण लागतं. ओके, पण मात्र नेट सेट हे क्वालिफिकेशन आहे, ते पात्रता परीक्षा असल्यामुळे ते असेल तर तुम्हाला जास्त फायदा होईल. पी एच डी जे आहे हे लागते आणि तुमचं पेमेंट पण वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं. प्राचार्याचं एक पद आहे. हे आता हे मी वाचत बसत नाही, तुम्ही समजू शकता आणि तुम्ही आरामा आरामात वाचा. शारीरिक शिक्षण संचालकाचं एक पद आहे, ग्रंथपालाचं एक पद आहे, इंग्रजीसाठी एक, मराठीसाठी एक, हिंदीसाठी एक, अर्थशास्त्रासाठी एक, समाजशास्त्रासाठी एक, राज्यशास्त्रासाठी एक, मानसशास्त्रासाठी एक पद आहे, इतिहासासाठी एक, भूगोलसाठी एक. पुन्हा असेच पाहू आपण. लिपिकसाठी दोन पदे आहेत आणि लिपिकचं तुम्हाला क्वालिफिकेशन माहीत असायला पाहिजे. परिचर जे आहे ग्रंथालय परिचर बारावी पास व ग्रंथालयाचं प्रमाणपत्र असलं पाहिजे, दोन पदे. शिपाई भाऊ आहेत ते आपले दोन पदे, दहावी किंवा बारावी उत्तीर्ण असायला पाहिजे. अधिकचे माहितीसाठी तुम्हाला सांगतो, हा फोन नंबर जो आहे nine six zero four one three six one eight one आणि दुसरा नंबर आहे तो तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे आणि या नंबरवर तुम्ही संपर्क करून अतिरिक्त माहिती विचारू शकता. स्थळ आहे हलकर्णी गडहिंग्लज आणि ही सोळा तारखेला त्यांनी पेपरला दिली आणि पेपरवाल्यांनी आता अठरा तारखेला पब्लिश केली. ओके, पत्ता हे ठीक आहे, हे पत्ता गडहिंग्लजचा सी एम जी पाटील. या ठिकाणी अटी लक्षात घ्या. ओके, सर्व पदांचे सेवानियम, शैक्षणिक पात्रता महाराष्ट्र शासन व शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या नियमानुसार असतील. नेट किंवा सेट किंवा पी एच डी उमेदवार उपलब्ध न झाल्यास सरळ सरळ बी प्लस उमेदवारांचा विचार केला जाईल. म्हणजे बी प्लस म्हणजे ओके सेकंड क्लास, पंचावन्न टक्केच्या वर असते त्यांना. आणि इच्छुक व पात्र उमेदवारांना अर्ज व आवश्यक कागदपत्रांसह समक्ष म्हणजे प्रत्यक्ष मुलाखतीसाठी वरील पत्त्यावर महाविद्यालयात स्वखर्चाने उपस्थित राहावे. ओके, ही आहे सिनियर कॉलेजची जाहिरात. ओके, या ठिकाणी हलकर्णी महाविद्यालयात हजर व्हायचं आहे. नंतर हे आताच एक पाहिलेली जाहिरात आहे आपण सत्तावीस तारखेपर्यंत शिक्षण सेवकाची आधी देशोन्नतीला दिली होती आणि नंतर त्यांनी आता ही लोकमतला पण दिली. ओके, अशा प्रकारे. आणि हे एक दिसते पुरणमल लाहोटी शासकीय तंत्र निकेतन लातूर, शासकीय, ओके, शासकीय तंत्र निकेतन लातूर वॉक इन इंटरव्ह्यू ही जाहिरात आहे. हे इच्छुकाने सोमवारी बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता पुरणमल लाहोटी शासकीय तंत्र निकेतन आसा रोड लातूर येथे संबंधित विभागात मूळ कागदपत्रासाठी सॉरी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस हजर राहावे. ओके, हे बघा, हे वाचून घ्या. सैद्धांतिक दर हे आठशे रुपये प्रति तास आहे. सैद्धांतिक म्हणजे तुम्हाला थिअरी जी आहे थिअरी आठशे रुपये पर अवर्स मिळणार आहे आणि प्रॅक्टिकल असेल ते चारशे रुपये पर अवर्स मिळणार आहे. ज्या दिवशी तुमच्या थिअरीचे पेपर असेल किंवा थिअरीचा क्लास असेल तेव्हा आठशे रुपये मिळणार आहे आणि थिअरी सोडून जर तुमचं प्रॅक्टिकल असेल त्यासाठी चारशे रुपये मिळणार आहे. ओके ना, एका दिवशी थिअरी प्लस प्रॅक्टिकल असेल तरी ते प्लस करायचे, आठशे प्लस चारशे बरोबर बाराशे रुपये होईल. ओके, आणि जे बाकी विषय आहेत त्यासाठी एकशे पंचवीस रुपये प्रति तासप्रमाणे मिळेल. ओके, तर बघा तुम्हाला आता ही जाहिरात या आधीच्या याच्यातसुद्धा सांगितलं होतं. तर हे या विषयासाठी आहे जे तुम्हाला थिअरी आणि प्रॅक्टिकल असेल तर थिअरीला आठशे रुपये, प्रॅक्टिकलला चारशे रुपये, हे दोन विषय आहे हे. ओके, तर याला याला एकशे पंचवीस रुपयाप्रमाणे मिळणार आहे आणि याला थिअरी आणि प्रॅक्टिकल असतं. ओके, मग हे जे आहे याविषयी काही माहिती नाही. एल एल बीला थिअरीच असतं, आठशे रुपये याला थिअरी प्रॅक्टिकल असतं. ओके, अशा प्रकारे हे तुम्ही समजू शकता काय म्हणायचं आहे मला आणि तुम्हाला काय समजायचं आहे समजू शकता. ओके, ठीक आहे. नंतरची जाहिरात नंतर आहे हे Bhaichand Hirachand Raisoni multistate cooperative credit society Jalgaon. Okay, तर हे अवसान यात काय आहे तर ते पाहून घ्या. नोटीस आहे आणि प्लस जाहिरात पण आहे, जाहिरात प्लस नोटीस. तर हे बघा या ठिकाणी आपले पेन जरा बरोबर चालत नाही जरा. Cooperative credit society limited Jalgaon अवसायनात यांच्या वतीने संस्थेचे काही लाकर ब्रेक करायचे असल्यास ब्रेक करायचे असल्याने लाकर ब्रेकबाबतची सविस्तर दरसूची मोहरबंद लिफाफा पद्धतीने मागवण्यात येत आहे. हे आणि पंधरा दिवसाच्या आत करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं आहे. ही जाहिरातच दिली त्यांनी. पण हे जाहिरात आता या याविषयीची आपल्याला काही बाबा हे खतरनाक काम आहे या ठिकाणी मी फालतू तुम्हाला सांगतो माहिती. ओके, असो. ही जाहिरात जी दिसते उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँकेची जाहिरात आहे. ते ट्रेनिंग ऑफिसरचं आहे, क्रेडिट ऑफिसरचं आहे, ब्रँच ऑफिसरचं आहे. जास्तीत जास्त वय बत्तीस वर्ष आणि ब्रँच मॅनेजरसाठी चौतीस वर्ष. क्वालिफिकेशन दहावी प्लस दोन म्हणजे बारावी, क्रेडिट ऑफिसरला बारावी, ब्रँच मॅनेजरला ग्रॅज्युएट मागितलेला आहे. अनुभव ट्रेनिंग ऑफिसरला फ्रेशर असला तरी चालेल, पण क्रेडिट ऑफिसरला मात्र कमीत कमी एक वर्षाचा अनुभव असला पाहिजे. ब्रँच मॅनेजरला कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. ओके, या ठिकाणी वॉक इन आहे, वॉक इन इंटरव्ह्यू आहे वीस जुलैला सकाळी नऊ वाजतापासून ते एक वाजेपर्यंत. बघा, बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते पार्ट टाईम job म्हणून हे करतात. कधी कधी कॉमर्सवाले विद्यार्थी या क्षेत्रामध्ये जास्त आहेत. आम्ही आमच्या क्षेत्रात पाहतो बरेचसे विद्यार्थी चांगले वीस हजार पंचवीस हजार रुपयांना कमावतात, त्यांचा अनुभवावर आधारित आहे. ओके, तर हे आहे जिल्हा पाहूया. अकोला जिल्ह्यामध्ये आहे. हे ठिकाणी तुम्ही पाहून ठेवा कोणत्या ठिकाणी वॉक इन आहे. तर यवतमाळमध्ये चिंतामणी बाजारमध्ये आहे. अमरावती थर्ड फ्लोअर लिहून आहे. नागपूर झेड हे थर्ड फ्लोअर, तुमसरला आहे, काटोलला आहे, वर्धा आणि जयपूरला आहे. या ठिकाणाचे जे माझे बंधू भगिनी असतील त्यांनी या ठिकाणी जाऊन विचारपूस करायला पाहिजे. साधारणतः या ठिकाणी मला वाटतं बंधूंनीच या ठिकाणी अप्लाय करावा, कारण रात्रीपर्यंतसुद्धा याचं काम असतं. भगिनींनी या ठिकाणी प्रयत्न करायला हरकत नाही, परंतु वेळ सांगता येत नाही. अशा प्रकारचे पण कंडिशन निर्माण होते. भावांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला तुम्ही भराभर भराभर लाईक शेअर करा. ओके, सबस्क्राईब करा आणि जॉईन पण करा. आपल्या छोट्याशा चॅनलला छोट्या चॅनल जॉईन करून तुम्ही आपल्या चॅनलला थोडंसं मदत करू शकता. मदत करणं पुण्याचं काम आहे आणि तुम्ही मदत करायला पाहिजे असं माझं मत आहे. ओके, तर आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत मित्रांनो. तुम्हाला काही त्रास असेल मजा करताना वगैरे काही त्रास झाला असेल तर माफ करा. हे काय हां, ही रेल्वे भरती सेल आहे, केंद्रीय केंद्रीय रेल्वेची जाहिरात आहे. सूचक सूचना ही महत्त्वाची जाहिरात आहे, वीस तारखेला आजच आलेली. मध्य रेल्वेने दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी विविध विषयांतर्गत क्रीडा कोट्यातील गट क आणि एक्केचाळीस पूर्वीच्या गट डमधील एकवीस पदे भरण्यासाठी पात्र क्रीडा व्यक्तीकडून अर्ज मागवत आहे. क्रीडा व्यक्ती हा, तर स्तर पाच ते चार जे आहे हे बघा, एक पाच संख्या स्तर म्हणजे ग्रुप टू आपण हो जे असेल ते या ठिकाणी सोळा पदे, स्तर एकसाठी एक्केचाळीस पदे, एकूण बासष्ट पदांसाठी मागितलेले आहे. किती? बासष्ट. आणि या ठिकाणी ऑनलाईन अर्ज उघडण्याची तारीख आहे, म्हणजे ऑनलाईन केव्हा सुरू होईल? बावीस तारखेपासून सुरू होईल, दहा वाजतापासून. आणि शेवटची तारीख असेल ओके एकवीस ऑगस्ट, म्हणजे सरळ एक महिना चालेल आहे. आणि त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ओके आर आर सीच्या किंवा सी आरच्या या रिक्रुटमेंट वेबसाईटला भेट देऊन ओके पाहून घ्या. धोकादायक आणि स्फोटक वस्तू घेऊन येण्यास प्रवास करणे हा दंडनीय गुन्हा आहे. ओके, हे जुलै एकोणीस तारखेला म्हणजे आजची जाहिरात आलेली आहे. ठीक आहे, बरं झालं, महत्त्वाच्या जाहिराती आपल्या हातून जरा चुकून राहत होत्या. ओके, लाडकी बहिणीची जरा सध्या खूप जोरदार चर्चा चालू आहे. ठीक आहे, हे देशोन्नती ऑफिसमध्ये समजा डी टी पी ऑपरेटर पाहिजे आणि वितरण प्रतिनिधी पाहिजे. ओके, त्यांची जाहिरात आहे ही आहे. ओके, देशोन्नतीची जाहिरात आहे. ओके, आता हे लाडक्या बहिणींना त्रास देण्याचं काम सुरू आहे. असो, महात्मा गांधी मिशन हिल्स गांधेली छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद महाराष्ट्र यांचेसुद्धा हे जाहिरात आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे बघा. ॲनिमल हजबंडरी म्हणते applications are invited for the teaching positions for okay कोणत्या teaching positions for proposed college of veterinary science and animal husbandry. तर या ठिकाणी पाहून काय तुम्ही कोणकोणत्या याच्यासाठी कोणकोणत्या जागा, कारण हे जरा नवनवीन जागा आहेत. ओके, तर हे बघा या ठिकाणी जे आहे डीनची एक जागा, हे प्रोफेसरच्या जागा आहे, ह्या असोसिएट प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसर. ठीक आहे, तर ह्या जागा आहेत अशा, तर या अशा पद्धतीच्या जागा आहेत, तुम्ही पाहू शकताय बघा. ओके, आणि हे क्वालिफिकेशन दिलं आहे त्यांच्या नाम्सनुसार, त्यांचे जे मापदंड ठरलेले असतात त्याच्यानुसार शिक्षण पद्धती कशा पद्धतीची असायला पाहिजे आणि कोणते क्लास कोणकोणते विषय उत्तीर्ण असायला पाहिजे. नंतर applications are invited for the following Teaching positions propose college of dairy technology. आधी ॲनिमल हजबंडरी झाली, आता डेअरी टेक्नॉलॉजीसाठी डीन, प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसरच्या जागा आहे. जागा तर भरपूर आहे. जर तुमचे डिप्लोमे किंवा कोर्स होऊन असेल या त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करायला काय हरकत नाही. पेमेंट दाबून मागायचा. ओके, रोजीरोटी चालली पाहिजे, शहरामध्ये राहण्याचा खर्च भागला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट जाहिरात आहे ही recruitment for academic year twenty twenty four twenty five U G level आहे सी एच बीची. तर हे subject and number of post आहे. मराठी दोन, केमिस्ट्री सात, फिजिक्स सात, बॉटनी दोन, झुलॉजी तीन, मॅथमॅटिक्स एक, इलेक्ट्रिकल सायन्स हो इलेक्ट्रॉनिक सायन्स एक, कॉमर्स दोन. वॉक इन इंटरव्ह्यू आहे एकवीस तारखेला नऊ वाजता, छत्रपती शिवाजी महाविद्यालय, श्रीगोंदा डिस्ट्रिक्ट, अहमदनगर. पिन नंबर दिलेला आहे. क्वालिफिकेशन लक्षात ठेवा, काय टेन्शन घेऊ नका. यू जी सी नॉर्म्स जर म्हणलं असेल यांनी तर नेट सेट तुम्हाला आवश्यक असायला पाहिजे. ओके, लक्षात घ्या. सी एच बी पोस्टसाठी आहे, त्यामुळे सी एच बीसाठी आता नेट सेट नसला, प्लेन असलं तरी घेता येतो, त्याबद्दल चिंता नसावी. पण टी डी मात्र तुम्हाला भेटणार नाही. डॉक्टर सतीशचंद्र गणपतराव सूर्यवंशी प्राचार्य आहेत आणि ऑनरेबल आहे राजेंद्र शिवाजीराव न कंत नागवाडे प्रेसिडेंट आहेत. हे बघा, सतरा एकोणीस तारखेची जाहिरात. ओके, तर अशा पद्धतीचे ह्या जाहिराती आहेत मित्रांनो. भराभर भराभर तुम्हाला हे चान्स शेवटचा आहे, शेवटच्या चान्सचा तुम्ही फायदा घ्या. आणि तुम्हाला विशेष करून सांगू इच्छितो, अशा जाहिरातीचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि लवकरात लवकर तुम्ही पटापट पटापट नोकरीला लागावे एवढीच इच्छा व्यक्त करतो. आणि आपले या ठिकाणी ही जाहिरात आहे, या जाहिरातीस थांबवतो. तर ही जाहिरात आहे, ओके, लक्षात ठेवा. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जॉईन करून थोडी आर्थिक मदत देऊ शकता. धन्यवाद. Thank you very much.